तुम्ही किती भाविक आहे तिथं आणि किती सुंदर असा परिसर आहे मित्रांनो. आणि आता दर्शन घेतलं आणि आता दर्शन घेऊन आम्हाला खाली जायचंय. तर बघितलं ना, जसं मंदिर आहे, मंदिरात बी असं की बाबा एखाद्या मंदिराच्या ठिकाणी माणूस आला तर एकदम प्रसन्न होईल असं ठिकाण आहे की सर्व शांतता, वातावरण वगैरे, गार्डन वगैरे असं कोणत्या मंदिराच्या ठिकाणी नसतं, देवाच्या ठिकाणी. ह्या ठिकाणी आल्यानंतर खरंच मला मन प्रसन्न झालं वाटू लागलं मित्रांनो. तर हे आहे आळंदीमध्ये मंदिर.
आणि यंदा कीर्तन वाजवतो मी.
हा
कीर्तन वाजवतो
म्हणजे
वाजवतो पण काय काय शिकला वाजवायला?
कीर्तन वाजवतो, भजन वाजवतो.
नाही नाही, असं वाद्य काय शिकलाय तू?
पखवाज.
आणि ती डमरू, ती डुमक काय ते काय ते
नाही नाही नाही
तेच तेच.
ते
आपलं हे काय म्हणतात त्याला,
ढोलकी.
पेटी
पेटी येते का?
पेटी थोडी थोडी.
येते ना?
हा.
आणि आपलं ते गळ्यातलं काय म्हणतात
आणि व- तू किती वर्षांनी अजून कीर्तन करायला शिकशील?
माऊलींचं गळ्यातलं ते काय म्हणतात त्याला?
माळ ये ना.
नाही नाही हा विना विना तो पण शिकला.
हा, ते पण.
होय, कीर्तन अजून किती वर्षात शिकशील म्हणा सांगायला?
मग लय भारी.
कीर्तन आता काय, हे हे वर्ष कीर्तनाची तयारी चालू आहे आमची.
तयार चालू आहे ना
हा, याची पप्पा चालू आहे, मग कीर्तन चालू आहे.
कीर्तन ना?
म्हणजे तू
म्हणजे अजून मी म्हणतो आत्ताच मध्ये अजून दोन तीन वर्षात तू तू कीर्तन सांगायला चालू कर.
अभंग पाठ झाला असेल मग तुझं खरं?
हा
नाही, कीर्तनात नाही जी उदाहरणं वगैरे असतात ती तर सांगशीलच म्हणायचं काही दिवसांनी.
हा.
तुला कोण आवडतं कीर्तनकार कोण कोण आहेत तुझे?
आम्हाला एखादा अभंग अभंग आहे का ना?
थांब ना, आवडते कीर्तनकार कोण आहे आपले म्हणजे फेमस महाराष्ट्रातले?
हा
बरं आहे, आता पुरुषोत्तम महाराज पाटील आहे.
हा
अं, हे पण आहे इंदुरकर, अं, पुन्हा
हा
माऊली
माऊली महाराज.
हा, ते आमच्याच गावचे तिकडले, कर्जत कर्जतचे आम्ही तिकडले.
पठारे का कोणतं? आमच्याच गावचे पठारे महाराज कर्जतचे.
हा, अजून?
अजून काही बरेच. हम्म. बरेच नाव सांगता येणार नाही.
आणि असं मार्मिक असे सांगणारे कॉमेडी कोण तुम्हाला कोण वाटतं?
अं, इंदुरकर.
इंदुरीकर महाराज. आणि हे समाधान महाराज शर्मा माहिती?
हा, ते वारले.
वारले कधी?
हा, समा महाराज शर्मा ना वारले होते.
हा, बापरे, माहित नव्हतं मला, वाईट वाटलं कारण मी त्यांचं कीर्तन शूटिंग केलं होतं पाच वर्षापूर्वी, आहे ना?
हो ना. कीर्तन भारी करते.
तू तू तुझी इच्छा काय कॉमेडी व्हावा करावा तू कीर्तनातून? असं कॉमेडी कॉमेडी म्हणजे तसं नाही, ह्या इंदुरीकर महाराज चालू घडामोडी सांगतात तसं, चालू घडामोडी सांगतात ना इंदुरीकर महाराज.
हा, कॉमेडी.
डायलॉग डायलॉग
तू तशी उदाहरणं शिकशील ना काही दिवसात, माहीत होईल तुला, आहे का नाही? तुला तुला फक्त एक मिनिट एक मिनिट,
तुम्हाला काय काय येतो?
पप्पा
तुम्हाला तुला कीर्तन नाही सांगायचं का वाजवायला शिकणार फक्त?
हं? सांगायचं सांगायचं.
हा, बोलावं लागेल ना तुला, ते कसं बोलतोय धडा धडा. हा
ते डेरिंग बाज दिसतो तो. कीर्तन सांगायचं म्हणजे डेरिंग लागते.
बरोबर आहे, धडा पाहिजे का नाही? क्या ते माईक पुढे बोलण्यासाठी त्याच्यासाठी धडा पाहिजे.
हा स्टेजवर डेरिंग लागणार, समोर समोर माणसं राहणार.
तुझं नाव सांग एकदा, चल जाऊ दे, नाव सांग
हं? जगदीश निवृत्त पवार.
राहणार कुठं आलं?
जगदीश निवृत्त पवार.
तुझं.
हां, कनवाडी
श्रावण सर्जेराव तुपे.
कुठं आलं तू?
घनसावंगी घनसावंगी पैसे.
वा वा वा, श्रावण, तू श्रावण बाळासारखा सोय, अभिनंदन
जिल्हा जिल्हा
जालना.
तुला, शुभेच्छा खूप बर का.
लय लांबून आला.
आमच्या संस्थेत नाव ज्ञानोबाराय तुकोबाराय वारकरी शिक्षण संस्था, आळंदी
वारकरी शिक्षण.
वा वा वा, आळंदी देवाच्या, हा ते देवाच्या
देवाची.
हा.
आळंदी आहे फेमस. तुम्हाला शुभेच्छा, बाय.
बस. अगं हे कसं म्हणजे पाय रे बाया, हे कसं म्हणजे होय पुढे.
भारी वाटलं बरं का.
अगं.